नमस्कार, मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले biggest statue of Lord Shiv in Vithalwadi. आणि ही विठ्ठलवाडी कल्याण स्टेशनवरून, म्हणजे कल्याण स्टेशनचा पुढचा स्टॉप आहे विठ्ठलवाडी. तर विठ्ठलवाडीवरून गेलात तर तुम्हाला जवळ पडेल. शेअरिंग रिक्षा काहीतरी दहा ते पंधरा रुपये असतील आणि जर कल्याण स्टेशनवरनं गेलात तर लांब पडेल. मग विठ्ठलवाडीला उतरून तुम्ही त्यांना विचारलं आम्हाला इथे शिवची सर्वात मोठी मूर्ती कुठे ते ते सोड सोडा, मग ते बरोबर सोडतील. तर तिथून आम्ही घरी साडे अकराला निघालो होतो, पण हे संध्याकाळी गेलं खूप सा छान वाटतं. आणि आम्ही संध्याकाळी निघालो तर हे शिव विश्व शांतीधाम असं म्हणजे एंट्रन्सलाच आहे शिव विश्व शांतीधाम. आणि असं बोटावरती एक पृथ्वी आहे असं राऊंडमध्ये. बघा, तुम्हाला खूप छान वाटेल गेलं की. छोट्याशाच जागेवर खूप काही त्यांनी क्रिएटिव्ह केलेले आहे. मग आम्ही स पहिला गेटच्या समोर उभं राहून असं व्हिडिओ काढला. नंतरला आम्ही थोडं पुढे गेलो, मग हार घेतला आणि नारळ घेतला आणि तिथेच म्हणजे आपण आतमध्ये जाऊ गुफेच्या आतमध्ये, तेव्हा समोर अशी एक देवीची वरती मूर्ती होती. मग आम्ही आत गेलो. आत गेल्यानंतरला गुफेत म्हणजे आत गेल्यावर पहिला आम्ही शंकराची पिंड होती तिथे आम्ही दर्शन घेतलं. मग शेरावाली होती तिथे आम्ही त्या तिचं दर्शन घेतलं. आणि इथे खूप साऱ्या मूर्त्या आहेत, जिथे बघाल तिथे देवाच्याच मूर्त्या आहेत. मग अशा प्रकारे समोर शेरावाली होती, पिंड होती, या साईडला राईट साईडला शंकराची मूर्ती होती, लेफ्ट साईडला साईबाबाची मूर्ती होती. असे खूप साऱ्या मूर्त्या तिथल्या तिकडेच होत्या. मग एक पाठीमागे नंदी होतं आणि अशा प्रकारे त्यांनी माझ्या मिस्टरांनी नारळ फोडला आणि अगरबत्ती लावून देवाला नमस्कार केला. आणि नंतरला आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो. असं शंकराची मूर्ती तुम्हाला बोलली होती ना, ती शंकराची मूर्ती अशी मूर्ती आहे ही बघा. मग तिथे आम्ही फोटोज काढले आणि नंतरला अशा देवींचे मूर्त्या होत्या, पण त्याचे मला कसं तिथे लाईट नव्हती ना आतमध्ये, म्हणून मला तिथे असे फ फोटोज नाही काढता आले. मग तिथे ते फोटोज नाही आले, पण देवीच्या छोट्या छोट्या मूर्त्या आल्या. मग अशा प्रकारे आम्ही सर्व देवींच्या मूर्त्या काढल्या. नंतरला आम्ही जी तुम्हाला बोलली ना शंकराची खूप मोठी मूर्ती आहे, मग तिथे गेलो वरती आणि मग त्याच्यावरती आम्ही तिथे फोटोज वगैरे काढले. खूप छान आहे. पण हे संध्याकाळी आलं ना ते शंकराच्या जटातनं पाणी येतं असं ते लोकं बोलत होते, आम्हाला माहीत नाही आहे. पण असं समोर असं स्विमिंग पूलसारखं असं छोटंसं बनवलेलं त्यांनी, मग तिथूनच येत असेल पाणी. मग नंतरला गुफेच्या आतमधनं आम्ही बाहेर गेलो. अशा प्रकारे म्हणजे बाहेर जाण्याचा रस्ता होता. मग नंतरला त्या बाबांनी सांगितलं आम्हाला की त्या काचेतनं बघा. मग काचेतनं बघतो तर काय, शंकराची खूप सुंदर अशी मूर्ती होती. मी पाहिल्यानंतरला मी माझ्या मिस्टरांना सांगितलं, बघा तुम्ही पण बघा. मग नंतर ते असे बघत होते तर खूप सुंदर वाटत होतं, हे खूप छानच वाटत होतं. तुम्ही पण बघा गेलात तर तिथे खूप सारे देवस्थान आहेत, वैष्णोदेवी आहे, अशा प्रकारे खूप मंदिर आहे तिथे. आणि असं बोलतात पवित्र गुफा आहे, त्या पवित्र गुफेमध्ये खूप सारे असे देव देवस्थान आहेत. शिवखोरी, जय झूलेलाल, जय बाबा अमरनाथ, एकशे आठ शिवलिंग आहे, श्री गणेश आहे, माता वैष्णोदेवी आहे, बाबा भैरवनाथ आहे, माता मन मनसा देवी आहे, माता नैनादेवी आहे, जय श्री हनुमान आहे, माता ज्वालादेवी आहे, माता कांगडा देवी, माता चित्तपूर्णी देवी आणि सात माताओं की पिंडी आणि माता कालिका देवी. अशा प्रकारे खूप सारे देवांची तिथे आहेत. आणि कसं तिथे अंधेरा होता ना काळोखात, त्या काळोखामध्ये मला फोटोज नाही काढता आले. आणि ॲक्च्युली ते बाबा बोलले फोटोज काढू नका, मग त्याच्यामुळे मी कसं घाबरत घाबरत थोडं जेवढं होतं तेवढं काढले. तर अशा प्रकारे मी जेवढे दर्शन घेतले ते जेवढे मला जमले तेवढे मी काढले. आणि आमच्या मागे दुसरी पण असं एक दोघं तिघी जणी होत्या, मग त्यांच्यासमोर मला भीती वाटत होती कॅमेरा काढू की नको, पण ती लोकं पण काढत होतं, मग मला थोडंसं प्रोत्साहन भेटलं म्हणून मग मी काढलं. हे एकशे आठ शिवलिंग आहे. अशा प्रकारे खूप सारे देव आहेत, मला काय काहींची नावं नाही माहिती आहे, पण बघा तुम्ही पण जाऊन असं छोटंसं सुंदरसं खूप सारे देवांचं दर्शन होईल तिकडे. मग नंतरला एक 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 देव गणपती दिसले आम्हाला पहिला, ते शिव ते दिसले एकशे आठ शिवलिंग. मग असे असे करत पुढे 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 गेलो. मग नंतरला एक या लेफ्ट साईडला मला वैष्णोदेवी, जेवढ्यांची मला नाव येतात तेवढ्यांची मी बोलते. मग असं वैष्णोदेवी केलं होतं तिथे. आणि मी वैष्णोदेवीला जाऊन आले, सेम असंच होतं वैष्णोदेवीला पण. तुम्ही वैष्णोदेवीचं छोटं दर्शन करायचं असेल तर इथे नक्कीच जा. आणि अशा प्रकारे खूप देवांची नावं मी तुम्हाला मगाशी वाचून दाखवले ते आहेत. मला देवांची नावं माहिती नाही आहे, ज्यांची ज्यांची नावं माहिती आहे मी त्यांचे त्यांची नावं घेते. आणि अशा प्रकारे हे एक सुंदरसं डोळ्याची आकृती होती, पण त्यांचं नाव मला नाही माहिती, असेल काहीतरी नाव. आणि नंतरला समोर असं हनुमंताची मूर्ती होती, मग तिथे आम्ही फोटोज काढले. आणि नंतरला इथे आपलं रामसीता असं एक होतं पूर्ण देवी.
म्हणजे देव. आणि अशा प्रकारे तिथे खूप सारे देव होते, खूप सारे. मग तिथे असं एक एक सगळ्यांचं मी फोटोज काढले. हे एक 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 व्हिडिओ करत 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 पूर्ण म्हणजे बघा सर्व आहेत, देवांची नावं दिसत नाही आहेत कारण की तिथे खूप काळोख होता. मग त्यातनं थोडं थोडं असं वैष्णोदेवीला पण असं बांधतात की बोल ते बांधलं की आपली मन्नत पुरी होते असं तिथे बोलतात. पण जे लोकं बांधतात ते लोकं त्या लोकांनी बांधलं आहे. तुम्ही पण बघा, तुमची तुम्ही गेलात की तुम्ही बांधा, पण आम्ही नाही बांधलं. पण नंतरला असं देव तिथे एक देवस्थान होतं, तिथे पुन्हा आम्ही फोटोज काढले. अशा प्रकारे आम्ही ते गुफेमध्ये दर्शन घेतलेलं आहे. ते संपतच नव्हतं, पुढे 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 असे खूप छोटे छोटे म्हणजे टनल होते गुफेमध्ये. मला तर भीती वाटत होती, पण कुठून कुठे बाहेर निघू आपल्याला कळत नव्हतं. मग वरती जायचं होतं, म्हणजे वरती गेलं की बाहेर एंट्रन्स होतं. म्हणून तर तिथून बाहेर आल्यानंतरला अष्टविनायकला आपण जातोच ना, तर अष्टविनायकचे आठ देव होते, आठ गणपतीच्या मूर्त्या होत्या. मला जेवढ्या जमलं तेवढ्यांच्याच काढले, कारण की स्टार्टिंगलाच तिथे बाबा बसले होते म्हणून मी त्या बाबांमुळे मोबाईल बाहेर काढला नव्हता. तरी पण जेवढ्या मूर्त्यांचे मी फोटो काढले तेवढे सर्व मूर्त्या मी तिथे व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. बघा तुम्ही पण जाऊन, खूप देवांचे दर्शन तिथेच होतील. तुम्हाला असं वाटेल की वैष्णोदेवीला जाऊन आलात, अष्टविनायकला जाऊन आलात, परत हनुमंताच्या मंदिरात पण जाऊन आलात. असे प्रकारे खूप देवांची दर्शन तिथेच झालेले आहेत. नंतरला आस्ती आस्ती करून मग सगळं अष्टविनायक झाल्यानंतरला आम्ही बाहेर आलो. मग बाबांचं दर्शन घेऊन आल्यानंतरला हे बाहेर आपलं शनी शिंगणापूर कसं असतं सेम तसंच बाहेर या लोकांनी केलेलं आहे. शनी शिंगणापूरची मूर्ती आहे, हनुमंताची मूर्ती आहे. मग त्याचं दर्शन घेतलं आणि ते भगवा म्हणजे जो ऑरेंज कलर असतो तो खूप छान असं वाटतो कपाळाला लावला की. मग तो ऑरेंज कलर मी हनुमंताच्या इथला, ॲक्च्युली ते माणसांनीच पाया पडायचे असतात, पण मग मी तिथे गेले आणि हनुमंताचा टिक्का माझ्या मिस्टरांना लावला, तो खूप सुंदर वाटत होता त्यांना. त्याच्यानंतरला आम्ही घरी जायला निघालो. बाय. बघा तुम्हाला हे कसं वाटलं, आवडलं असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि तुम्हीही तिथे जाऊन व्हिजिट करा. ॲक्च्युली हे गाजलेलं नाही आहे, पण तिथे कल्याणला हे भरपूर लोकांना माहितीच असेल की ही शिवमूर्ती कुठे आहे कुठे नाही ते आपल्याला तर नाही माहीत आहे, पण आता हे एकदा आम्ही जाऊन आलो, तुम्हीही जाऊन या, शिवमूर्तीचं दर्शन करून या. आणि खूप सुंदर आहे असे आम्ही तिथे फोटोज काढलेले आहेत, ते फोटो पुढील प्रमाणे आहेत. बघा तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. तुम्हीही तिथे जाऊन या. शंकराची खूप मोठी प्रतिमा आहे तिथे.
मग ते तिकडे जाऊन फोटोज तर काढायला खूप भेटतात, कारण की आम्ही जेव्हा सीझन असेल ना तेव्हा नाही भेटणार, पण आता सीझन नव्हतं म्हणून आम्हाला गेलो तर आम्हाला खालीच भेटलं होतं सर्व. तर खूप सुंदर वाटत होतं असं शंकराची मूर्ती आणि मग आम्ही तिथे फोटोज काढले वगैरे. बघा, तुम्हाला आवडलं असेल तर जावा नक्कीच तिथे, कारण की हे एवढं गाजलेलं नाही आहे, पण तिथे थोडे थोडे माणसं जायला लागली तर हे खरंच खूप मोठं गाजलेलं देवस्थान पण होऊ शकतो, कारण की त्या गुफेमध्येच त्यांनी एवढ्याशा छोट्याशा जागेवरती खूप काही त्यांनी बनवलेलं आहे आणि ते दगडाचं आहे अक्षरशः, खूप सुंदर वाटत होतं. बघा आता पुढचे फोटोज वगैरे. लाईक शेअर नक्कीच करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद. आणि हा पूर्ण व्हिडिओ बघून घ्या.